या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे पहा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 हा कोणाला जाहीर झाला आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळ्यांनी तोंडी पाठ करून ठेवा आणि स्टार मारून लिहून ठेवा, कारण की हा प्रश्न पडण्याची दाट शक्यता आहे. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 हा राम सुतार यांना जाहीर झालेला आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे, राम सुतार. तर हे कोण आहेत बघा, ज्येष्ठ शिल्पकार आहेत बघा, हे मूर्त्या बनवतात. या पुरस्काराची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आणि पुरस्कार हा राज्य सरकारकडून महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार प्रत्येक वर्षी देण्यात येतो. राम सुतार यांच्याबद्दल थोडी माहिती बघूयात. तर बघा, हे देशामधील नामवंत शिल्पकार आहेत. यांचा जन्म धुळे जिल्ह्यामधील गोंडूर या ठिकाणी झालेला आहे. 2016 साली टागोर पुरस्काराने यांना सन्मानित करण्यात आलं होतं. बघा, लक्षात ठेवा, स्टॅच्यू ऑफ युनिटी अर्थात सरदार वल्लभभाई पटेल यांचा जो काही पुतळा आहे यांनीच बनवलेला आहे. अरबी समुद्रामध्ये उभारल्या जाणाऱ्या शिवरायांच्या पुतळ्याचं काम देखील यांनाच देण्यात आलेलं आहे. चैत्यभूमीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची मूर्तीसुद्धा हेच घडवणार आहेत. आणि हे सुद्धा लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे बघा, सगळ्यांनी स्टार मारून लिहून ठेवायचं आहे. आधीच्या वर्षामध्ये काही मिळालेले पुरस्कार, आता या ठिकाणी कन्फ्यूज व्हायचं नाही. आता 2021मध्ये आप्पासाहेब धर्माधिकारी यांना मिळाला होता. आता तुम्हाला ही सगळे ऑप्शनमध्ये प्रश्न दिसणार आहेत, हे सगळे ऑप्शन दिसणार आहेत पेपरमध्ये. तर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना 2021चा पुरस्कार भेटलेला आहे. 2022चा अशोक सराफ यांना मिळालेला आहे. 2023चा डॉक्टर प्रदीप महाजन यांना मिळालेला आहे आणि आत्ताचा 2024चा राम सुतार यांना देण्यात आलेला आहे. बघा, आता हे पुरस्कार देण्यात कधी आले तर 2025मध्ये, परंतु हे 2024चे पुरस्कार आहेत. महाराष्ट्र भूषण पुरस्काराबद्दल जर आपण पाहिलं तर पुरस्काराची सुरुवात 1995मध्ये झाली. पुरस्काराची सुरुवात 1995मध्ये झाली. पुरस्काराचं स्वरूप काय आहे तर 25 लाख रुपये या ठिकाणी आपल्याला मिळतात. यामध्ये मानचिन्ह, मानपत्र आणि शालसुद्धा देण्यात येते. आता 25 लाख रुपये या ठिकाणी पुरस्काराचे मिळत असतात. पहिला पुरस्कार 1996मध्ये पु ल देशपांडे यांना जाहीर झालेला आहे. महाडचा सत्याग्रह केव्हा झाला होता? अतिशय महत्त्वाची बातमी बघा आणि खूप महत्त्वाची इतिहासातील घटना आहे. तर महाड सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला होता. कधी केला होता? ऑप्शन क्रमांक 1, 20 मार्चला. लक्षात ठेवायचं, 20 मार्च 1927ला महाडचा सत्याग्रह झाला होता. तर महाड कुठं आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे. सत्याग्रह रायगड जिल्ह्यामधील महाड येथील सार्वजनिक चवदार तळ्याचं पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून हा सत्याग्रह केला होता. आता बघा, जो काही अस्पृश्यांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता तो बाबासाहेबांनी त्या ठिकाणी देण्यात आला होता, त्यामुळं हा सत्याग्रह करण्यात आला होता. सत्याग्रहाची ओळख म्हणजेच काय? तर सत्याग्रहाला महाडचा सत्याग्रह चवदार तळ्याचा सत्याग्रह, महाडचा मुक्ती संग्राम किंवा महाडची सामाजिक क्रांती म्हणून सुद्धा या ठिकाणी ओळखले जाते. 20 मार्च हा दिवस सामाजिक सबलीकरण दिन म्हणून सुद्धा भारतामध्ये साजरा केला जातो. पुढचा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. सुनीता विल्यम्स ह्या पृथ्वीवर परत केव्हा आल्या आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर सुनीता विल्यम्स ह्या भारतीय वेळेनुसार 19 मार्चला पृथ्वीवरती परत आलेल्या आहेत. पहा, अंतराळामध्ये कधी गेल्या होत्या? तर 5 जून 2024ला ह्या अंतरिक्षयानामध्ये अंतराळामध्ये गेल्या होत्या. आणि कधी परतणार होत्या? तर 26 जूनला परतणार होत्या. परंतु त्या बघा 18 मार्च 2025ला भारतीय वेळेनुसार 19 मार्चला त्या आपल्या पृथ्वीवर त्यांनी पाऊल ठेवलं होतं बघा. यांना विलंब का झाला? तर बोईंगच्या स्टार लायनर अंतराळामध्ये हिलियम गॅसची ज्या ठिकाणी लिकेज झाला होता किंवा गळती झाली होती आणि थ्रस्टर निकामी झाले होते, त्यामुळे त्या परत आले नाहीत. जाण्याचं साधन होतं बघा बोईंगचा स्टार लायनर. आणि या ठिकाणी येण्यासाठी बघा दुसरं यान होतं स्पेस एक्स. स्पेस एक्सचं एक क्रू 9 मिशन होतं बघा. लक्षात ठेवा, स्पेस एक्स कंपनी कोणाची आहे यावर पोलीस भरतीला प्रश्न विचारला होता. तर लक्षात ठेवा, इलॉन मस्क यांची स्पेस एक्स कंपनी पहा. आलं लक्षात? तर इलॉन मस्कच्या कंपनीनेच त्यांना एका कॅप्सूलमध्ये बाहेर आणलं बघा. त्या कॅप्सूल पाठवली आणि त्या कॅप्सूलमध्ये किती 4 लोकांची बैठक क्षमता होती आणि एमर्जन्सीमध्ये त्यामध्ये 7 लोकंसुद्धा बसू शकतात. आणि त्या ठिकाणी अनडॉक केल्यानंतर त्या 17 तासांनी परत आल्या. अंतराळामध्ये त्यांनी 286 दिवस घालवले. हा सुद्धा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. किती दिवस घालवले? तर 286 दिवस. पृथ्वीभोवती त्यांनी 4576 प्रदक्षिणा घातल्या. तर सुनीता विल्यम्स, बॅरी बुच विल्मोर आणि अलेक्झांडर गोर्बुनोव, निक हेग असे एकूण बघा यामध्ये 4 अंतराळवीर पृथ्वीवर परतलेले आहेत बघा. सुनीता विल्यम्स कोण आहेत? तर भारतीय वंशाची अमेरिकन नौसेनेमधील अधिकारी आणि नासा अंतरयात्री आहेत. लक्षात ठेवायचं आहे पहा. पुढचा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आपल्या शिवरायांचं महाराष्ट्रामधील पहिलं मंदिर कोठे आहे? तर ठाणे जिल्ह्यामधील भिवंडी या ठिकाणी बघा शिवरायांचं महाराष्ट्रामधील पहिलं मंदिर आहे. ठिकाण कुठे बघा? मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. लोकार्पण सोहळा दिनांक 17 मार्च 2025ला याचं लोकार्पण झालेलं आहे. लोकार्पण हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. मूर्तीची उंची किती आहे? तर 6 फूट उंची आहे. मूर्तिकार होते बघा अरुण योगी. मूर्तिकाराचं विशेष म्हणजे काय? शिवाजी महाराजांची मूर्ती अयोध्या येथील रामलल्लाची मूर्ती घडवणारे मूर्तिकार अरुण योगी यांनी हीच बनवलेली आहे. मूर्तीचा पाषाण बघा, अखंड कृष्णशिला पाषाणातून मूर्ती घडवलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, एशियन फिल्म अवॉर्ड 2025मध्ये बेस्ट फिल्म अवॉर्ड हा कोणाला देण्यात आला आहे? तर All We Imagine as Light. लक्षात ठेवा, All We Imagine as Light यांना देण्यात आलेलं आहे बघा. ICC T20 अष्टपैलू क्रमवारीमध्ये कोण अव्वल स्थानावर आहे? तर हार्दिक पांड्या. लक्षात ठेवा, हार्दिक पांड्या हा ICC T20 म्हणजे अष्टपैलू म्हणजे ऑलराऊंडरमध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? तर हार्दिक पांड्या राहिलेला बघा. भारताचा दिग्गज फुटबॉलपटू सुनील छेत्रीने आंतरराष्ट्रीय निवृत्ती मागे घेऊन कोणत्या संघाविरुद्ध पुनरागमन केलं आहे? तर मालदीव संघाविरुद्ध पुनरागमन केलेलं आहे. राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धा कुठे सुरू आहे? तर ग्रेटर नोएडा या ठिकाणी राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धा सुरू होत आहे. त्याच्यानंतर बघा, स्टुअर्ट यंग कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले? तर त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाचे पंतप्रधान बनलेले आहे. राजीव युवा विकास योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली? तर तेलंगणा राज्याने राजीव युवा विकास योजना लॉन्च केलेली आहे. त्याच्यानंतर बघा, स्केचर्स कंपनीने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड केली आहे? तर जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराह कोण आहे? तर भारताचा फास्ट बॉलर आहे. जागतिक आनंद दिन कधी साजरा केला जातो? तर 20 मार्च. 20 मार्चला चिमणी दिवस सुद्धा असतो, चवदार तळे सत्याग्रह दिवस सुद्धा असतो. 20 मार्चला भरपूर दिवस आहेत, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. जागतिक वन दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर 21 मार्चला जागतिक वन दिवस साजरा केला जातो. कधी? 21 मार्चला. सगळ्यांनी या ठिकाणी नोट डाऊन करून घ्यायचं आहे. केंद्र सरकारने 9 मार्च 2025 रोजी मध्य प्रदेश राज्यामधील देशामधील 58 व्याघ्र प्रकल्प म्हणून कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला घोषित केलं आहे? तर माधव राष्ट्रीय उद्यान. अतिशय महत्त्वाचं आहे बघा हे. हे कितवं आहे बघा, 58 आहे बघा, लक्षात ठेवायचं 58. नेक्स्ट बघा, HDFC बँकेने भारतीय हवाई दल म्हणजे IAF पेन्शनधारकांना सेवा प्रदान करण्याच्या उद्देशाने कोणतं प्रोजेक्ट चालू केलं आहे? तर प्रोजेक्ट हाक. लक्षात ठेवायचं HAKK. Next बघा, कोणत्या राज्य सरकारने केंद्र सरकारला राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS, राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS योजनेच्या अंमलबजावणीला मान्यता दिली आहे? तर उत्तराखंड याचं बरोबर उत्तर आहे. कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी पृथ्वीवरील सर्वात जुने उल्कापिंडाचा विवर शोधला आहे? तर ऑस्ट्रेलियाने हा शोधलेला आहे. बघा, जाहीर झालेल्या 12व्या ग्लोबल टेररिझम इंडेक्समध्ये कोणता देश अव्वल स्थानावर आहे? तर बुर्किना फासो. कोणता आहे बघा, बुर्किना फासो हा अव्वल स्थानावर आहे. आसाम राज्य सरकारने आपल्या इलेक्ट्रॉनिक शहराचं नाव बदलून काय केलं आहे? तर बघा, रतन टाटा इलेक्ट्रॉनिक सिटी असं ठेवलं आहे. लिबरल पक्षाचे नेते कॅनडाचे पंतप्रधान कोण असणार आहेत? तर मार्क कार्नी हे असणार आहेत. 10 मार्च 2025 रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिन साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय महिला न्यायाधीश दिन. आंतरराष्ट्रीय महिला न्यायाधीश दिन असतो. तेच नॅशनल स्ट्रॅटेजिक बिटकॉइन रिझर्व्हचा स्थापनेची घोषणा केली आहे, तर अमेरिकेने याची घोषणा केलेली आहे. पहा, दरम्यान संयुक्त विशेष सैन्य सराव खंजर याची किती आवृत्ती पार पडली आहे? तर बघा, या ठिकाणी 12वी आवृत्ती या ठिकाणी पडली आहे. बघा, खंजर कोणादरम्यान होतो? तर खंजर हा किर्गिस्तान आणि भारतादरम्यान होत असतो. भारतीय आयुर्विमा महामंडळ LIC हा जागतिक स्तरावर कितवा मजबूत विमा ब्रँड म्हणून घोषित करण्यात आला? तर तिसरा या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे बघा. इंडिगो एअरलाईन आसन क्षमतेच्या बाबतीत जगामधील कितवी सर्वात मोठी एअरलाईन बनली आहे? तर ही बघा दुसरी सर्वात मोठी एअरलाईन बनली आहे. कितवी? दुसरी. पंतप्रधान नरेंद्र मोदींना देशाचा सर्वोच्च पुरस्कार मिळाला तो कोणत्या देशाचा मिळालेला आहे? तर मॉरिशस. ऑप्शन क्रमांक 1 मॉरिशसचा या ठिकाणी भेटलेला बघा. तर पुरस्काराचं नाव बघा, Grand Commander of the Order of Star and of the Indian Ocean. लक्षात ठेवायचं आहे पुरस्कार आहे. हा सन्मान मिळवणारे मोदी हे पहिले भारतीय व्यक्ती आहेत बघा. पंतप्रधान मोदी यांना दिलेला हा 21वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे बघा. मॉरिशस प्रजासत्ताक झाल्यापासून फक्त 5 परदेशी मान्यवरांना हा पुरस्कार देण्यात आला बघा. पंतप्रधान मोदींनी मॉरिशसमधील सर शिवसागूर रामगुलाम बॉटनिकल गार्डनमध्ये एक पेड में माँ के नाम उपक्रमांतर्गत एक रोपटंसुद्धा लावलं. मॉरिशसमध्ये पंतप्रधान मोदी यांचे बिहारी परंपरा आणि लोकगीते या ठिकाणी स्वागत करण्यात आलं होतं बघा. मॉरिशस देशाबद्दल जर पाहिलं तर राजधानी बघा पोर्ट लुईस हे, भाषा त्या ठिकाणी मॉरिशियन क्रेओल हे, धर्म त्या ठिकाणी 47% हिंदूच आहेत बघा. पंतप्रधान कोण आहेत? नवीन रामगुलाम. राष्ट्रपती बघा धरमबीर गोखुल. क्षेत्रफळ बघा त्याचं 2040 किलोमीटर वर्ग. लोकसंख्या तिची बघू शकता या ठिकाणी 12,65,505. पुढचा प्रश्न बघूयात आपण. सर्वात प्रदूषित देशामध्ये जगात प्रथम भारताचा कितवा क्रमांक आहे? तर या ठिकाणी 5वा क्रमांक आहे. पहा कितवा? 5वा. जगामध्ये सर्वात प्रदूषित देशांमध्ये कोणता देश हा प्रथम क्रमांकावर आहे? तर चाड. कोणता आहे बघा? चाड हा देश प्रथम क्रमांकावर आहे. जगातील सर्व देशांच्या राजधान्यांमध्ये सर्वात प्रदूषित राजधानी कोणती आहे? तर दिल्ली ही सर्वात प्रदूषित राजधानी आहे. कोणती? दिल्ली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकतेच कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान जाहीर झाला आहे? तर मॉरिशसचा या ठिकाणी सन्मान जाहीर झालेला आहे. भारतातील सर्वात श्रीमंत महिला कोण बनल्या आहेत? तर रोशनी नाडर या बनल्या आहेत. कोण? रोशनी नाडर. रामसर अवॉर्ड 2025 प्राप्त करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर जयश्री व्यंकटेशन ही ठरली आहे. 54वा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह कधी साजरा करण्यात आला? तर 4 ते 1 मार्च. किती? 4 ते 1 मार्च दरम्यान हा या ठिकाणी साजरा करण्यात आला आहे. फेब्रुवारी महिन्यामधील ICCचा सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार कोणी पटकावला आहे? तर शुभमन गिलने हा पटकावलेला आहे. नुकत्याच झालेल्या ICC champions trophy स्पर्धेमध्ये गोल्डन बॉलचा जो काही पुरस्कार आहे हा कोणाला मिळाला आहे? तर मेट हेनरी. लक्षात ठेवायचे पहा, मॅट हेनरीला हा मिळालेला आहे. IIT Kharagpur बघा, IIT खरगपूरच्या कोणत्या प्रोफेसरला युनेस्को अवॉर्डने सन्मानित करण्यात आला आहे? तर सुमन चक्रवर्ती. कोणी केलं बघा? सुमन चक्रवर्तीने केलं आहे. पोलीस अधिकारी कृष्ण प्रकाश यांच्या कोणत्या काव्यसंग्रहाला हिंदी साहित्य अकादमीकडून सुवर्णपदक देऊन सन्मानित करण्यात आलं आहे? तर the trust वर्दी. कोणते बघा ते? ट्रस्ट वर्दी. नुकतेच नारिका कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहे? तर नारिका कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर सायना नेहवाल ही बनली आहे. कोण? सायना नेहवाल. पुढचा प्रश्न बघा, 12वा खंजर बघा, खंजर सैन्य अभ्यास 2025 हा कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला? तर किर्गिस्तानमध्ये हा आयोजित करण्यात आला होता. आंतरराष्ट्रीय महिला न्यायाधीश दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर 10 मार्चला हा साजरा करण्यात येतो. कधी? 10 मार्चला. व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचं अनावरण केलं आहे? तर महाराष्ट्र. लक्षात ठेवायचं बघा, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे बघा, ICC championship 2000 champions trophy 2025चं विजेतेपद कोणत्या देशाने पटकवलं? तर भारताने चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. कोणी? आपल्या भारत देशाने. लक्षात ठेवा, आयोजक होतं बघा, आयोजक कोण असतं? आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. प्रकार काय आहे बघा, एकदिवसीय आंतरराष्ट्रीय. तर बघा, ही दर 4 वर्षांनी चॅम्पियन्स ट्रॉफी असते बघा. विजेता संघ या ठिकाणी भारत राहिलेला आहे. उपविजेता बघा न्यूझीलंड हा राहिलेला बघा, न्यूझीलंड. एकूण यामध्ये 8 संघ आहेत. किती? 8 संघ होते. एकूणमध्ये 15 या ठिकाणी सामने झालेले. 2025चं आयोजन पाकिस्तानमध्ये होतं आणि भारताचे सगळे सामने बघा दुबईमध्ये पार पडले. कुठं? दुबईमध्ये. प्रथम आयोजन 1998ला बांगलादेशमध्ये करण्यात आलं होतं. प्रथम विजेता बघा दक्षिण आफ्रिका हा देश. पुढील आयोजन बघा 2029चं आपल्या भारतामध्येच असणार आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, man of the match Rohit Sharma, man of the series कोण राहिलं तर रचिन रवींद्र. ICC championship 2025चा उपविजेता देश कोणता? उपविजेता देश कोणता आहे? तर न्यूझीलंड हा या ठिकाणी उपविजेता देश राहिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, ICC championship 2025 या स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा जो काय पुरस्कार आहे हा कोणाला देण्यात आला आहे? तर रोहित शर्माला या ठिकाणी मॅन ऑफ the match हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ICC championship जी काही ट्रॉफी होती यामध्ये मालिका वीराचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर रचिन रवींद्र हा न्यूझीलंडचा खेळाडू आहे रचिन रवींद्र. ICC champions ट्रॉफीमध्ये सर्वाधिक 3 वेळा ही जी काही ट्रॉफी जिंकणारा देश कोणता आहे? तर भारत हा या ठिकाणी देश आहे. लक्षात ठेवायचे भारत. नेक्स्ट बघा, विराट कोहली हा 550 आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा कितवा भारतीय क्रिकेटपटू ठरला आहे? या ठिकाणी बघा दुसरा भारतीय क्रिकेटपटू ठरलेला आहे. कितवा? दुसरा. आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकवलं? तर आपल्या भारताने हे पटकवलं आहे. लक्षात ठेवायचं आहे भारत.
आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ही इराण या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. कुठे? इराण या ठिकाणी. कोणत्या राज्यामधील माधव राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यास केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने मंजुरी दिली आहे? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं आपल्याला मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्यामधील माधव राष्ट्रीय उद्यान हे देशामधील कितवा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे? ते बघा 58वा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे. कितवा? 58वे. वर्धा येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कुमुद शर्मा. लक्षात ठेवायचं बघा, कुमुद शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट बघा, साहित्य अकादमीचा सन 2024चा मराठीसाठी अनुवाद पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे? तर सुदर्शन आठवले. लक्षात ठेवा, साहित्य अकादमीचा 2024चा मराठी अनुवाद म्हणजे ट्रान्सलेटरचा जो काय पुरस्कार आहे हा सुदर्शन आठवले यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न काय बघा, जागतिक नवोन्मेष निर्देशांकामध्ये 133 देशामध्ये भारताने कितवं स्थान पटकवलं आहे? तर 39वं या ठिकाणी स्थान पटकवलेलं आहे. लक्षात ठेवायचं बघा, 39वे स्थान पटकवण्यात आलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा. लाईक केलं कळतं माझी मेहनत 100% काम करते. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ कमीत कमी आपल्या 5 मित्रांना तरी शेअर करायचा बघा. PDFसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या व्हॉट्सअपची लिंक आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आणि टेलिग्रामची लिंकसुद्धा दिलेली, ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जॉईन करून घ्या. लगेच याची PDF मी त्या ठिकाणी टाकणार आहे. 19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन कोणत्या ठिकाणी केलं आहे? तर 19व्या विद्रोही साहित्य संमेलनाचं आयोजन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी करण्यात आले बघा. लक्षात ठेवायचं आहे छत्रपती संभाजीनगर. लक्षात ठेवा ठिकाण कोणतं आहे? छत्रपती संभाजीनगर. आयोजन बघा 21 ते 23 फेब्रुवारी दरम्यान हे आयोजित केलं जाणार आहे बघा. अध्यक्ष कोण आहेत बघा? डॉक्टर अशोक राणा. अशोक राणा कोण आहे? तर बघा मराठी लोकसंस्कृतीचे अभ्यासक, इतिहास संशोधक आणि भाषातज्ञ डॉक्टर आहेत बघा. लक्षात ठेवायचे कोण? अशोक राणा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, सगळ्यांनी या ठिकाणी वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे. 18व्या विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? अध्यक्ष कोण आहेत बघा? वासुदेव मुलाटे. आणि 19वे कोण आहेत बघा? आपल्याला माहिती आहेत अशोक राणा. कोण आहेत पहा? अशोक राणा. लक्षात आलं. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग यांच्या पुढाकाराने राज्यामध्ये कोठे पहिल्या मधुबन हनी पार्कचे उद्घाटन होणार आहे? तर हे महाबळेश्वर या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. अमेरिकन डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया किती नीचांकी पातळीवर आला आहे? तर 87.17. लक्षात ठेवा 87.17. कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिकेला ग्रॅमी पुरस्कार मिळाला? तर चंद्रिका टंडन. लक्षात ठेवा चंद्रिका टंडन. भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन यांना कोणत्या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे? तर त्रिवेणी. कोणतं आहे बघा ते? त्रिवेणी. पुढचा प्रश्न आहे बघा, फोर्ब्सने 2025मधील जगामधील 10 सर्वात शक्तिशाली देशांची क्रमवारी जाहीर केली असून यामध्ये कोणता देश हा प्रथम क्रमांकावरती आहे? अमेरिका हा या ठिकाणी प्रथम क्रमांकावरती. पहा कोणी? अमेरिका. फोर्ब्सने 2025मधील जगातील सर्वात शक्तिशाली देशांची क्रमवारी जाहीर केली, तर यामध्ये भारत देश हा कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत आपला 12व्या क्रमांकावर आहे, अमेरिका पहिल्या क्रमांकावर आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सान्वी देशवाल, लक्षात ठेवा, सान्वी देशवाल हिने कोणतं पदक जिंकलं? तर सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ पाहून एक मार्कामध्ये तुमची वाढ झाली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. PDFसाठी बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच जॉईन करा. कोणत्या राज्याने सरकारी कार्यालयांमध्ये मराठी भाषेमधून बोलण्याचं अनिवार्य केलं आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने बघा प्रत्येक सरकारी कार्यामध्ये मराठी बोलायची. The Mahatma's manifesto या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कोण आहेत बघा, राजेश तलवार हे आहेत. लक्षात ठेवायचं, राजेश तलवार. टाटा स्टील मास्टर्स 2025 स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? तर आर प्रज्ञानंद. लक्षात ठेवायचं आहे, आर प्रज्ञानंद हा ठरलेला आहे बघा. T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक जलद शतक करणारा दुसरा खेळाडू कोण ठरला आहे? तर अभिषेक शर्मा. लक्षात ठेवा, दुसरा खेळाडू कोण ठरलेला आहे? अभिषेक शर्मा हा ठरलेला आहे बघा. सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील दुसरं राज्य कोणतं बनलं आहे? तर कर्नाटक. लक्षात ठेवा, सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारं दुसरं राज्य कोणतं आहे? कर्नाटक राज्य बघा. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या राज्याच्या पुरुष खो खो संघाने सुवर्ण पदक पटकावलं? तर महाराष्ट्र. लक्षात ठेवा, महाराष्ट्र. नेक्स्ट बघा, न्यूझीलंडमधील काय प्रश्न आहे? न्यूझीलंडमधील कोणत्या पर्वताला व्यक्ती म्हणून कायदेशीररित्या घोषित करण्यात आलं? तर माउंट तारानाकी या पर्वताला बघा व्यक्ती म्हणून कायदेशीररित्या घोषित करण्यात आलेला आहे. सन 2025-26 या वर्षाचा अर्थसंकल्प संसदेमध्ये कोणी मांडला? तर निर्मला सीतारामन यांनी बघा 2025-26 या वर्षाचा अर्थसंकल्प मांडला.